नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 36वा श्लोक. अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजिनं संतरिष्यसि. जरी तू सर्व पाप्यांपेक्षा अधिक पापी असशील तरीसुद्धा तू या ज्ञानरूपी नौकेनं पापसमुद्रातून नक्कीच तरून जाशील. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अरे अर्जुना, हे ज्ञान प्राप्त झाल्यावर तुला मोह होणार नाही आणि तू सर्व भूतमात्रांना माझ्या स्वरूपात आणि माझ्या ठिकाणीच पाहशील. आता या श्लोकात ते त्या ज्ञानाचा कसा उपयोग होईल हे सांगत आहेत. अरे अर्जुना, हे ज्ञान म्हणजे या भवसागरातून पार होण्यासाठी लागणारी नौकाच आहे. आजूबाजूला कितीही आणि काहीही पाप होत असली आणि त्या ज्ञानरूपी नौकेतून जाणारा जरी महापापी असला तरी देखील त्याचा उद्धार होईल. अंधार कितीही काळाकुट्ट असला आणि कितीही काळ टिकणारा असला तरी देखील दिवा प्रज्वलित झाल्यावर तो क्षणात नष्ट होतो. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, जरी कल्मषांचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊन अससी, तरी ज्ञानशक्ती चेनी पाडे हे आघवेची गा थोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी इये. म्हणजे जरी तू पापाचं आगर असलास किंवा भ्रमाचा सागर असलास किंवा संशयाचा डोंगर असलास तरी देखील या परमज्ञानाच्या शक्तीशी तुलना केली असता हे सर्व तुच्छ आहेत, इतकं विलक्षण बळ या ज्ञानाच्या ठिकाणी आहे.
ही ज्ञानरूपी नौका कधीही भंग होत नाही, तिला कधी छिद्र पडत नाही आणि ती कधी बुडतही नाही. असं पहा की या विश्वाच्या अस्तित्वाचा जो मोठा भ्रमरूपी अंधकार आहे तो देखील या ज्ञानरूपी प्रकाशामुळं कुठच्या कुठं पळून जातो. सूर्याला जसं अंधार म्हणजे काय हे कधीही कळणार नाही, त्याप्रमाणेच ज्ञानरूपी सूर्याला पापरूपी अंधकार कधीच दिसणार नाही. त्या ज्ञानाला मनाचे दोष घालवणं सहजपणे शक्य आहे. ते दोष ज्ञानामुळं जातील की नाही असा विचार करणं देखील अनुचित आहे, कारण या जगात ज्ञाना इतकं समर्थ काहीही आणि कोणीही नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजिनं संतरिष्यसि. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.